श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठा गौरी आगमन, पूजन, विसर्जन 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरात गौरी बसवताना लक्षात ठेवायचे नियम, नैवेद्य, विसर्जन व कटाक्षाने टाळायच्या चुका. पहिला दिवस गौरी आगमन. शुभ मुहूर्तातच गौरी घरात आणा. अंधारानंतर किंवा अशुभ नक्षत्रात आणणे टाळा. गौरी आणताना घरातील महिला ओटी भरून हळद कुंकू लावून स्वागत करतात. प्रवेश करताना ओम गौरे नमः हा मंत्र म्हणा. गौरीला घरात आणताना फुलाचा हार, हळदी कुंकू, अक्षता, नारळ अर्पण करावा. तसेच बसवताना ईशान्य, उत्तर पूर्व दिशेला जागा द्यावी. बसवल्यानंतर कळश ठेवून त्यात पाणी, हळद कुंकू, अक्षता, सुपारी, नाणे टाकावे. दिवा लावून छोटी खाणी आरती करून खीर, पोहे, साखर यांचा नैवेद्य दाखवावा. तसेच या दिवशी हलका फुलका नैवेद्य पुरेसा असतो, कारण मुख्य पूजन दुसऱ्या दिवशी असते. दुसऱ्या दिवस गौरी पूजन. सकाळी लवकर स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. गौरीला 16 शृंगार अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. कुंकू, बांगड्या, फुले, काजळ, अत्तर इत्यादी. फुलांचे गजरे व नवीन वस्त्रांनी गौरीला सजवावे. पूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करून नंतर गौरीपूजन सुरू करावे. गौरीपूजनात नारळ, पान, सुपारी, हळद कुंकू, अक्षता, हार, फुले, नवे धान्य अर्पण करावे. ओम गौराय नमः आणि पार्वती श्रोताचा पाठ करा. ओम गौराय नमः आणि पार्वती श्रोताचा पाठ करा. नैवेद्य पुरणपोळी, खीर, लाडू, तूप, भात, वरण भात, भाजी, कोशिंबीर, दही भात यांचा शुद्ध सात्विक बेत असावा. संध्याकाळी कुटुंबासोबत आरती करून ओटी भरावी व सौभाग्यवतींना हळदी कुंकू द्यावे. रात्री गौरीसमोर नामस्मरण व भजन कीर्तन करणे अत्यंत फलदायी ठरते. पुढील वर्षी लवकर या, सुख समृद्धी द्या अशी प्रार्थना गौरी मातेला करावी. गौरीचे विसर्जन नदी, विहीर किंवा घरच्या टपात पाण्यात करावे. पर्यावरणपूर्वक विसर्जन केल्यास मूर्तीची माती नंतर झाडांना द्यावी. तिसरा दिवस गौरी विसर्जन. विसर्जनाच्या दिवशी गौरीसमोर सकाळी हलकी पूजा करून नैवेद्य द्यावा. उत्तर पूजेनंतर गौरीला हलक्या पाण्याने स्नान घालून फुले व हार काढावेत. पर्यावरणपूर्वक विसर्जन केल्यास मूर्तीची माती नंतर झाडांना द्यावे. विसर्जनाच्या वेळी महिलांनी मंगलाष्टक म्हणत आरती करावी. फुले, हार, प्लास्टिक कचरा पाण्यात न टाकता वेगळा जमा करावा. विसर्जनानंतर घरात दीर्घकाळ दिवा लावून धूप करावा. प्रसाद वाटून कुटुंबासह सामूहिक जेवण करावे. प्रसाद वाटून कुटुंबासह सामूहिक जेवण करावे. गौरीला साडी अर्पण. गौरीला लाल, हिरवी, पिवळी किंवा जांभळी साडी अर्पण केली तर अत्यंत शुभ मानली जाते. लाल शुभेच्छा, हिरवा समृद्धी, पिवळा आनंद आशीर्वाद, जांभळा लक्ष्मीप्राप्ती असे रंग आहेत. फायदा: घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते. 2 लाल फुलांचा हार अर्पण गौरीला करा. लाल फल फूल अतिशय प्रिय आहेत. हार अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. फायदा: पतीला दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. 3 नारळ ठेवून पूजा. नारळ हा मंगळ व पवित्र मानला जातो. गौरीसमोर ठेवावा. फायदा: धनधान्याची वाढ, अडथळ्यांचा नाश होतो. 4 दुधाचा नैवेद्य. गौरीला शुद्ध गाईच्या दुधाचा नैवेद्य दाखवावा. फायदा: घरात शांती निर्माण होते. साखरेची खीर नैवेद्य. साखर आणि दूध यांची खीर नैवेद्य ठेवणे शुभ मानले जाते. फायदा: लक्ष्मी प्राप्ती व गोड वातावरण तयार होतं. हळदीचं 6 पानं अर्पण. हळद ही मंगळाची व सौंदर्याची प्रतीक आहे. फायदा: पती पत्नीतील प्रेम वृद्धिंगत होतं. मंगळसूत्र पायाशी ठेवणे. गौरीच्या पायाशी मंगळसूत्र ठेवून प्रार्थना करावी. फायदा: वैवाहिक नातं टिकून राहतं, अडचणी दूर होतात. गौरीसमोर नवीन साडी अर्पण करणे स्त्रियांसाठी खास असतं. फायदा: घरात सुख, सौख्य, संपन्नता वाढते. मधाचा नैवेद्य. मध नैसर्गिक गोडवा व शुद्धतेचं प्रतीक आहे. फायदा: बोलण्यात गोडवा, नात्यामध्ये प्रेम निर्माण होते. तांब्याचं नाणं ठेवणे. तांबं शुद्धता व आरोग्यासाठी शुभ मानलं जातं, त्यामुळे तांब्याचं नाणं देखील ठेवावं. फायदा: सोन्याप्रमाणे धनलाभ व स्वास्थ्य मिळतं. कमळाचं फूल अर्पण. गौरीला कमळाचं फूल अर्पण करणे अतिशय शुभ मानलं जातं. कमल हे लक्ष्मी देवीचं आसन आहे. फायदा: घरात लक्ष्मीचा वास होतो, धनलाभ व सुख समृद्धी मिळते. ज्वारी, गहू अर्पण. पूजेत ज्वारी, गहू किंवा धान्य ठेवणे परंपरेतून आलं आहे. हे घराच्या धान्य संपत्तीचं प्रतीक आहे. फायदा: कधीही धान्याची कमतरता भासत नाही. आरसा ठेवावा. गौरीच्या समोर छोटासा आरसा ठेवावा. आरसा म्हणजे प्रकाश आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. फायदा: स्त्रीच्या सौंदर्यात वाढ होते, घरात सकारात्मकता वाढते. सिंदूर अर्पण. गौरीला सिंदूर अर्पण करणे म्हणजे स्वतःच्या सौभाग्याची रक्षा मागणे. फायदा: पतीचं आयुष्य वाढतं, सौभाग्य लसूण पाकळ्या ठेवणे. गौरीसमोर 5 लसूण पाकळ्या ठेवून प्रार्थना केली जाते. लसूण उग्र ऊर्जेला शांत करतं. फायदा, घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. पान सुपारी अर्पण. गौरीपूजनात पान व सुपारी हे अपरिहार्य मानले जातात. पान मंगल कार्याचं प्रतीक आहे. फायदा, देवी प्रसन्न होऊन कुटुंबातील मंगल कार्य लवकर घडतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की ज्येष्ठा गौरी आगमन, पूजन, विसर्जन 2025, घरात गौरी बसवताना लक्षात ठेवायचे नियम, नैवेद्य कोणता, विसर्जन व कटाक्षाने टाळायच्या चुका, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.